नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police bharti guru हारदे सर. आपल्या आवडता युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती देणारा आपला व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे. Up to date cut to cut Thane शहरचा final cut off काय असणार आहे, मुलांना एकंदरीत मार्क हे आपल्याला वाटत होतं जास्त आणि ते जास्तच आहेत, विषय नाही. ओपन असेल, OBC असेल, प्रकल्प असेल, भूकंप असेल, होमगार्ड असेल, महिला मेरिट किती लागेल या संदर्भात संपूर्ण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. अनेक व्हिडिओ आलेले असतील तुम्हाला, अनेक ठिकाणी तुम्हाला मार्क पाहायला भेटले असतील, अनेक ठिकाणी तुम्ही मार्क पाहिले असतील आणि अनेक ठिकाणी तुम्ही स्वतः पण तुमचे कट ऑफ काढले असतील, कारण का लिस्ट या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या लिस्टमधून आपल्याला मार्क कळलेले आहे. तुम्ही चेस्ट नंबरनुसार सुद्धा या ठिकाणी काय झालेले मार्क आलेले आहेत आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे त्याच्यावरून तुम्हाला ते समजले सगळं, कशा पद्धतीने मार्क लागणार आहे, कशा पद्धतीने लिस्ट लागू शकते, कशा पद्धतीने काय काय होईल वगैरे वगैरे वगैरे. तर आपण मेल आणि फिमेलचं सगळा कट ऑफ किती लागेल, काय फायनल होमगार्ड किती लागू शकतो, प्रकल्पग्रस्त ओपन आसन कॅटेगरी आसन किती लागू शकतो, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. आणि खरं तर हा व्हिडिओच आपण आज दुपारीच बनवणार होतो, मात्र आज शनिवार असल्यामुळं विद्युत पुरवठा माझा दिवसभर खंडित होता, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ तुम्हाला देता नाही आला, म्हणून उशिरा देतोय. या ठिकाणी मेहनतीनं मेहनत घेऊन आमच्या टीमनं हे सगळं काम केलेलं आहे. टोटल एवढे मार्काचे प्रॉपरली मार्क जरी सगळ्या लिस्ट आल्या असतील, आयत्या लिस्ट जरी आल्या असल्या तरी आम्ही स्वतःच्या पद्धतीनं प्रॉपरली टीम बसून एवढ्या पद्धतीनं सगळं मेरिट अशा अनेक कागद आहेत भरपूर हे काढलेलं आहे आणि त्यानुसार एक तुम्हाला फायनली कट ऑफ आम्ही तुम्हाला सांगतोय. हा लक्षामध्ये मी सांगितलं होतं का मी कट ऑफ संदर्भात बऱ्याच मुलांचे मेसेज आले, कॉल SMS आले, परंतु मी कोणालाच आज दिवसभर रिप्लाय दिला नाही, कारण थोडासा कामात होतो. तर आता जास्त मी उशीर करत नाही आणि जास्त उशीर न करता मी आपल्या मुख्य विषयाकडे जातोय आणि आपला मुख्य विषय या ठिकाणी आपल्याला दिसतोय की या ठिकाणी आपल्याला तुम्हाला दिसत असेल की हे जे मुलांचे मार्क आहे टॉप टू बॉटम म्हणजे वरून खालीपर्यंत मार्क आहे, या ठिकाणी सरळ सरळ दिसते 145चा हायेस्ट या ठिकाणी मित्रांनो. त्या पठ्ठ्यानी 95 मार्क टाकल्यात बरं का. सिद्धेश गाडेकर नावाचा विद्यार्थी आहे, 95 मार्क त्याने टाकल्यात, 93 93 94 93. आता मला सांगा, आपण बोललो का भरपूर मार्क असतील, म्हणजे लक्षात घ्या मार्क थोडक्यातच अंदाज आहे का 90 91 म्हणजे बऱ्यापैकी मुलांना मार्क आहेत. काहींना ग्राउंडच्या जीवावरती मार्काची टोटल वाढली, काहींची लेखीच्या जीवावरती टोटल वाढली, काही विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला असून सुद्धा सिलेक्शन त्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी झालेलं नाही, वाटलं होतं त्यांना सिलेक्शन होईल. आता ही लिस्ट तुमच्या सर्वांकडे आली असेल आणि ही लिस्ट तुम्ही सर्वांनी ही लिस्ट पण पाहिली असेल, मात्र या लिस्ट मधून तुम्हाला किती समजलं असेल काय मला माहित नाही, परंतु मी तुम्हाला डायरेक्टली फायनली कट ऑफ सांगतो. या ठिकाणी चेस्ट नंबरनुसार तुम्हाला वरून खालपर्यंत किती मार्क कोणाला कसे काय कॅटेगरी वाईज सगळं आले. आता प्रश्न असा आहे का याच्यामध्ये NCC चे मार्क मिळवलेले नाही, आणि ठाणे शहरमध्ये NCCची संख्या ही जास्त प्रमाणात NCCची संख्या असणार आहे. ठाणे शहरला मोठ्या प्रमाणामध्ये NCCची संख्या असणार आहे. त्याच्यामुळं आपण जे कट ऑफ धरतो त्याच्यामध्ये काही अंशी बदल होण्याची, एखादा मार्काने प्लस किंवा एखादा मार्क मायनस नाही शकतो, पण प्लसच होऊ शकतो, कारण की NCCचे मार्क याच्यामध्ये नाही आणि ठाण्याला बऱ्यापैकी NCCचे कॅन्डिडेट या ठिकाणी ठाण्याला बऱ्यापैकी NCCचे कॅन्डिडेट भेटतील किंवा ठाण्याला बऱ्यापैकी NCCचे कॅन्डिडेट तुम्हाला ठिकाणी आढळतील. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं जास्त लोड न घेता आपण आज या ठिकाणी आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे जातोय, म्हणजे कट ऑफ काय असणार मी थोडक्यात बोलणार आहे. व्हिडिओ थोडक्यातच पहा, जास्त वेळ घेत नाही मी तुमचा, पण परत ही लिस्टकडे येणार नाही, आपण लिस्ट व्यवस्थित पाहून घ्या. आणि आपण आता पाहणार आहे का कशा पद्धतीनं आपला कट ऑफ लागू शकतो, ओपनचा कट ऑफ काय असेल, OBCचा कट ऑफ काय असेल, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. ओपन, ओके, मेल असेल आणि फिमेल, ओपन मेल आणि फिमेल. मित्रांनो, ओपन मेलचा कट ऑफ हा 135चा ओपन मेलचा कट ऑफ राहील आणि ओपन फिमेलचा कट ऑफ 124 किंवा 125चा राहील. लक्षात ठेवा, 124 किंवा 125 आणि हा 135चाच राहील, परंतु मे बी जर जमलं तर इथं 136 होऊ शकते, इथं 136 होऊ शकते, कारण की NCCचा मार्क त्या ठिकाणी ऍड होऊ शकतो. हे झालं ओपन फिमेल आणि OBC आपलं ओपन मेल आणि ओपन फिमेल. आता OBCच्या बाबतीत कट ऑफ मध्ये जर बोलायचं झालं तर OBCचा मेलचा जो कट ऑफ आहे, OBC मेलचा कट ऑफ राहणार आहे 132 ते 133 दरम्यान OBC मेलचा कट ऑफ राहतो 132 ते 30. आणि OBC फिमेलचा कट ऑफ जो राहणार आहे हा OBC फिमेलचा कट ऑफ, आता प्रॉब्लेम असा आहे, जर ओपनचा कट ऑफ 125 लागला तर OBC फिमेलचा कट ऑफ 123 वरती लागल आणि ओपनचा कट ऑफ जर 124 लागला तर OBC फिमेलचा कट ऑफ 122 123 वरती लागल आणि ओपनचा कट ऑफ हा 124च लागू शकतो मुलींचा. पण आता ओपनला जागा आहेत 106 आणि 106 पर्यंत ज्या मुली आहेत, 106 पर्यंत ज्या मुली आहेत त्या मुली भरतायत 124च्या प्लस, म्हणजे 124 मार्कापर्यंतचा जर विचार केला तर 124 मुली बसतात जवळजवळ. 124 मार्काचा विचार करा, आपल्याला 106 ओपनला टाकायच्यात, मग त्या खाली राहिलेल्या ज्या 24 आहे त्यांचं काय, ज्या खाली राहिलेल्या सुद्धा 124 आहे. जर ओपनचा कट ऑफ 124 लावायचा म्हटलं तर ज्या खाली राहिलेल्या विद्यार्थिनी 24 त्यांचं काय, असं तर जमणार नाही. तर NTC कॅटेगरीच्या मुली 124 वाल्या सरळ एक खाली एक 8-9 मुली आहेत NTC, आणि NTC ला 5च जागा आहे, त्याच्यामुळे NTCचा कट ऑफ हाय राहील एकदम. NTC, VJ, VJNT वगैरे त्यांचा कट ऑफ मुलींचा आणि मुलांचा सगळाच हा कट ऑफ हाय राहणार आहे. ओके, अशा पद्धतीनं आपला कट ऑफ त्या ठिकाणी राहील. आणि लक्षामध्ये हा झाला ओपन आणि OBCचा कट ऑफ. ओके, ओपन आणि OBCचा कट ऑफ. ओके, त्याच्यानंतर पुढच्या कट ऑफच्या बाबतीत बोलायचं झालं तर पुढचा कट ऑफ आपण पाहणार आहे आता तो ओपन प्रकल्पग्रस्त.
एक मिनिट, हा ओपन प्रकल्पग्रस्त. आता ओपन प्रकल्पग्रस्ताचा जर विचार केला तर त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज जर विचार केला, कॅटेगरीला 1 किंवा 2 जागा होत्या आणि ओपनला 18 जागा होत्या. ओपनचा 18 जागेवरती ओपन प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ जातोय बाळा, नो मेल फिमेल ते काय नाही, डायरेक्टली सांगतो 130 मार्कावरती ओपनचा कट ऑफ जात आहे 130. लक्षामध्ये ओपन प्रकल्पग्रस्त 130 वरती जातोय. आणि ओपन होमगार्ड, ओपन होमगार्डचा जो कट ऑफ आहे हा 132 वरती जातो, लक्षात ठेवा. ओपन होमगार्डचा कट ऑफ 132 वर जातोय आणि प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 130 वर. याच्यात मायनस प्लस होऊ शकतं, जर NCC चे मार्क ऍड झाले तर याच्यामध्ये मायनस प्लस एखादा मार्क जिकडे तिकडे होऊ शकतो, पण ह्या दरम्यानच तुमचा कट ऑफ राहील. ओपन प्रकल्पग्रस्त 130 वर कट ऑफ जातो. NTCच्या मुलींचा जो कट ऑफ आहे, NTC mail, NTC मेलचा कट ऑफ जाईल 132. लक्षामध्ये NTC mail 132, 131, NTC male even 133 पण होऊ शकतो. NTC mail 133 पण होऊ शकतो, लक्षात ठेवा. 132 ला क्रॉस करू शकतो OBC ला NTC mail. आणि NTC female जे आहे 124, NTC female 124. आणि लक्षामध्ये, पण 124 कधी ओपनचा कट ऑफ 125 लागला तर, अन्यथा 124 आणि 123 या दोन मार्कामध्ये NTC female, NTC फिमेलचा कट ऑफ या दोन मार्कामध्ये त्या ठिकाणी राहू शकतो. आणि लक्षामध्ये त्याच्यानंतर भूकंपग्रस्त काय कोणी मला आढळलं नाही. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ पहा 130चा राहतोय, कारण 130 पर्यंत प्रकल्पग्रस्ताचे 18 लोक आहेत, बरोबर, 18 ओपन साठी टाकायला, आणि अजून 2-3 लोक आहे का ते 130 वरती, 129 वरती 1-2 आहे, 128 वरती एक काहीतरी, आणि 127 वर जर विचार केला तर तिघ जण आहेत 127, त्याच्यात आपले 1-2 विद्यार्थी आहेत 127 वरती, 130 मध्ये पण 2-3 लोक आहेत आपल्या लक्षामध्ये. म्हणजे प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ या दरम्यान राहणार आहे, NTC mail फिमेलचा कट ऑफ या दरम्यान राहणार आहे. आता पुढच्या जर कट ऑफचा विचार करायचं झालं, पुढचा जर कट ऑफचा विचार करायचं झालं तर होमगार्ड बऱ्यापैकी राहणार आहे. आता EWS हा NTC मुलं मी सांगितलं ना 133 राहू शकतो. ओपन मेरिट, ओपनच्या मुलांचं जे मेरिट सांगितलं मी तुम्हाला ओपन, आणि लक्षामध्ये ओपनचे जे मुलं आहेत, ओपन मुलं, okay, male female, okay, open male फिमेलचा cut off काय राहणार आहे 134, 135, इव्हन 136 पण होऊ शकतो, आणि इथे 124 किंवा 125 ओपन मेल फिमेल. ओके, OBCचा सांगितला, OBCचा काय कट ऑफ राहणार आहे, OBCचा कट ऑफ काय असणार आहे, मेलचा असणार आहे 132, मेलचा कट ऑफ काय असणार आहे 132 प्लस असन, आणि फिमेलचा कट ऑफ 122 किंवा 123, कारण की 123 वरली शेवटच्या टप्प्यात बसती, 123 वरली आहे ज्या 33 जागा आहे त्या एक 33 जागेमध्ये 123 वाले शेवटच्या टप्प्यामध्ये 133 वाले बसती, आणि 123 वाले, म्हणजे ह्या दरम्यान OBCचा कट ऑफ राहील. NTCचा जर विचार केला NTC, तर NTCचा कट ऑफ जो आहे NTCचा जो कट ऑफ आहे, हा मेलचा जो कट ऑफ आहे NTCचा, हा NTCचा मेलचा जो कट ऑफ आहे हा राहील 133, मी मागास सांगितलं 133. आणि फिमेलचा जो कट ऑफ आहे राहील 124. आलं लक्षामध्ये? 124 NTC फिमेलचा जो कट ऑफ आहे 124 किंवा 123 वरती पण येऊ शकतो, खाली येऊ शकतो. लक्षात ठेवा, हा कट ऑफ खाली पण येऊ शकतो. त्याच्यानंतर ओपन प्रकल्प POP open, okay, प्रकल्प ओपनचा कट ऑफ राहणार आहे 130, थोडा मागं पुढे होऊ शकतो NCCमुळे जर काही गडबड झाली तर, पण आता त्याच्यात NCC वाले येणार नाही जास्त. 130 राहील ओपन प्रकल्पाचा कट ऑफ 30 राहील. त्याच्यानंतर अजून सांगायचं झालं ACBCचा जर विचार केला, ACBC आलं लक्षामध्ये, ACBC आणि EWS, ACBC आणि EWS या ठिकाणी ACBC mail आणि ACBC female, EWS male आणि EWS female यांचा जर या ठिकाणी आपण जर विचार केला तर या ठिकाणी यांचा EWSचा मुलींचा कट ऑफ जाईल मला वाटतं I think 112 ते 110 या दरम्यान राहील. सॉरी फिमेलचा बरं का, फिमेलचा, मेलचा नाही, फिमेलचा. आणि EWSच्या मुलांचा जो कट ऑफ आहे हा बऱ्यापैकी राहील 127च्या आसपास राहील, 127 28. सॉरी ACBC झालं का ते, ACBCचं सांगतो. ACBCच्या मुलांचा कट ऑफ, एकच मिनटं बरं का, थोडीशी गडबड झाली माझ्या लिस्टमध्ये, एकच मिनटं घ्या. ओके येस, हा ACBC mail, ACBC मेलचा कट ऑफ घ्या. ACBC जो मेलचा कट ऑफ आहे हा ACBC मेलचा कट ऑफ जो राहील हा राहील कदाचित 132 133 आणि ACBC फिमेलचा कट ऑफ राहतो 123 वरती जाते, ACBC female 123. आता EWS मेलचा जर कट ऑफ विचार केला, EWS male female EWS फिमेलचा जर विचार केला तर EWS फिमेलचा कट ऑफ राहील 110 ते 113 दरम्यान EWS female, आणि मेलचा 127 ते 128 दरम्यान मेलचा कट ऑफ राहील. EWSचा 127 28 या दरम्यान राहू शकतो, प्लस होऊ शकतो बरं ते NCC मार्क म्हणून. Open home guard 132, ACBC home guard 131 32, NTC project, NTB project, हा NTB हा NTB project लक्षात ठेवा 127 आहे. NTC project सुद्धा त्या दरम्यान लागू शकतो 128 29 दरम्यान. आणि ओपनचा प्रोजेक्ट किती लागेल, ओपन प्रोजेक्ट लागेल 130 दरम्यान. आलं लक्षामध्ये, 3 जागांचा प्रॉब्लेम राहणार आहे तिथं. त्याच्यानंतर बऱ्यापैकी कट ऑफ मी तुम्हाला या ठिकाणी आहे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आता या कट ऑफमध्ये वाढ होण्याची शक्यता कुठं वाटते, कारण का जे NCCचे 5 मार्क आहेत आपले, NCCचे जे 5 मार्क आहे, हे NCCचे 5 मार्क आता किती कॅन्डिडेटला भेटतात किंवा कोणा कोणाला हे 5 मार्क भेटतील त्याच्यावरती पण डिपेंडिंग राहील. पण 136 प्लस जे मुलं आहेत, 136 प्लस जे मुलं आहेत, मुलं 137ला मुलगी, 137 वाली मुलगी तुम्हाला सांगतो ना मी, काढलं ना मुलगी 137 वाली, कुठं गेलं बाबा ते 137ला आहे, पक्का मार्क टाकलं बिचारीनं.
135 का 91 आणि 45, 91 आणि 45 वाली पण आहे. त्याच्यानंतर 135 वाली पण मुलगी आहे, 137 वाली मुलगी आहे, 134 वाली मुलगी आहे, 126, 129, एक मुलींना मार्क पहा कसे ना, मुलींचे मार्क बघा बाळांनो. 137 हा आहे बघा, ही 32 600 137, 90 मार्क लेखीला आहे आणि 47 मार्क ग्राउंडला, 137 टोटल टाकले त्या पुरीनं, टॉप मारलं एकदम. 127, 28, 29 वाल्या तर लई पुरी आहेत लक्षामध्ये. त्याच्यामुळे मुलींच्या मार्काची गडबड होऊ शकते थोडीफार इकडे. 129, 126, 22, 23 बोकार मार्क आहे पोरींना, त्याच्यामुळे थोडीफार गडबड होऊ शकते, काय अडचण नाही. मात्र लक्षात ठेवा, 136 प्लस जे मुलं आहेत ते सगळे सेफ झोनमध्ये, त्यांचं सिलेक्शन आजच झालं. आणि ज्या मुली 126 प्लस आहेत, ज्या मुली कोणती कॅटेगरी असो, 126 प्लस ज्या मुली आहेत त्या पण सिलेक्ट झालेल्या आहे, लक्षात ठेवा. 126 प्लस टोटल असणाऱ्या ज्या मुली आहेत त्या ठाणे शहरला झाल्याच जमा आहे आणि 136 प्लस टोटल असणाऱ्या मुलं हे ठाणे शहरला झाल्या जमा आहे. फक्त या ठिकाणी जर तुम्हाला काही गडबड झाली तर NCCचे मार्क जे 5 मार्क वाढून येतात ते जर तुमच्या बरोबरच्याला किंवा तुमच्या पाठीमागे 1-2 मार्क असणाऱ्या जर ते 5 मार्क वाढून आले तरच NCCचा तरच ओपन OBCच्या कट ऑफमध्ये थोडासा बदल होऊ शकतो, अन्यथा त्या कट ऑफमध्ये बिलकुलही थोडासुद्धा बदल होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि आता गडबड गोंधळ करू नका, आपापले कट ऑफ मी सांगितलेले, त्याच्यामुळं कट ऑफमध्ये बदल जास्त होणार नाही हे सांगितलं. ह्याच दरम्यान कट ऑफचा राहणार आहे. अरे हा SC ST राहायला सांगायचं नाही का, SC आणि STचं सांगतो मी आता, SC आणि STचं सांगतो. खरं तर SC आणि STचं मी हे नाही केलं एवढं, परंतु SCचं जे मेल आहे आणि SC female आहे हा 126 127 वरती सेफ राहील, जागा कमी आहे बरं का, लक्षात ठेवा. आणि फिमेल 113, STचं 115, हे काढलेलं नाही बरं का, मी ढोबळ माने त्याच्यानुसार सांगतोय. STचं पण असंच राहील, 126 127 आणि 113 110, म्हणजे हे काढलेलं नाही बरं का मी, हे काढलेलं नाही, हे SC आणि STचं पाहिलं नव्हतं, त्याच्यामुळे मला त्याचा फिक्स अंदाज सांगता येणार तुम्हाला. मात्र लक्ष बाकीचं जे सांगितलं ते एकदम प्रॉपरली व्यवस्थित आहे, तुम्ही पण पाहू शकता. लिस्ट लागेल आलं लक्षामध्ये, लिस्ट लागल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपरली तुमचे मार्क माहिती पाहू शकता. ओके. आणि नवीन पोलीस भरती करणारे जे माझे तुम्ही अजून पण तुम्हाला माहिती द्यायची, तत्पूर्वी पण नवीन तयारी करणारे जे माझे विद्यार्थी, जर तुम्हाला क्लास करायचा असेल मित्रांनो, अकॅडमी लावायची असेल नवीन येणाऱ्या आगामी होणाऱ्या 9,000 पदांसाठी, तर पोलीस भरती स्पेशल बॅच सुरू झाली, संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वाधिक निकाल देणारी अकॅडमी आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला दिसतंय का कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कॅम्पस आहे विद्यार्थ्यांचा, सगळ्या सुविधा एकाच छत्राखाली असणारं हे जे अकॅडमी, ही अकॅडमी मित्रांनो तुम्ही कॅम्पस पाहू शकता कशा पद्धतीने कॅम्पस आहे, काय आहे अकॅडमीचा. ही सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीची पोलीस भरती प्रवेश प्रशिक्षण 1 सप्टेंबरपासून बॅच सुरू होते. ज्यांना प्रवेश घ्यायचा त्यांनी लवकरच प्रवेश घ्या, कारण का नंतर सिलेबस पुढे गेल्यानंतर परत प्रवेश घेऊन काय उपयोग होत नाही. ही पूर्णपणे इथं याचा पद्धतीनं हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, पूर्णपणे कॅम्पस आहे, कॅम्पसमध्ये आहे. आतापर्यंत 5,500पेक्षा जास्त उमेदवार पोलीस सैन्य दलात भरती झालेत. निसर्गरम्य वातावरण, मोफत अभ्यासिका व प्रशस्त कॅम्पस या ठिकाणी. अभ्यासिका, निवास, जेवण, लेक्चर व मैदानी हे सर्व एकाच छताखाली. प्रत्येक विषयाला 2 तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक आहे. अग्निवीर योजनेतील बदललेल्या पॅटर्ननुसार सैन्य भरतीची तयारी. Sahyadri career academy Baramati. Mobile number 9766100974 आणि 9766100476. जर कोणाला अकॅडमी लावायची असेल तर तुम्ही या अकॅडमीच्या खालील दिलेल्या या नंबरवरती संपर्क करून तुम्ही अकॅडमी लावू शकता. प्रवेश सुरू झालेले, 1 सप्टेंबरपासून नवीन बॅच सुरू होते. तुम्ही पाहू शकता का या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी कॅम्पस आहे. सर्व काही सगळं काही एकाच छत्राखाली, सुसज्ज असं ग्राउंड, सुसज्ज लेक्चर हॉल, सुसज्ज मैदान, सुसज्ज सगळं. आणि गेटवर एंट्री मारतानाच तुम्हाला असं वाटतं का आपण काय कुठं पोलीस ट्रेनिंग सेंटरला चाललो का, अशा पद्धतीने हे अकॅडमीचं असणारं स्ट्रक्चर. तुम्ही या ठिकाणी अकॅडमीला प्रवेश घेऊ शकता. संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वाधिक निकाल देणारी अकॅडमी म्हणजे सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती. तर या ठिकाणी पण तुम्ही जाऊन या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता, नक्की घ्या. ओके, त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर आता हे जे कट ऑफ मी सांगितले, हे कट ऑफ एक ढोबळ मानाने या कट ऑफमध्ये 1 किंवा 2 मार्काचं मागं पुढं होऊ शकतं. मात्र लक्षात ठेवा, उद्यापर्यंत यादी लागन, NCCचे मार्क त्यामध्ये ॲड होतील आणि NCCचे मार्क त्यामध्ये ॲड झाले का मग त्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे माहिती समजून जाईल. त्यामुळे तुमच्या काही यादी आलेल्या आहे, तुमच्या चेस नंबरनुसार मार्क काढा, मित्रांना सोबत घ्या, मार्क काढा, आपला आपला नंबर कुठे येतो काय त्याच्यानुसार हे होईल. ओके, चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येईन मी उद्या आता स्पेशल मुंबईसाठी. तोपर्यंत धन्यवाद. आणि नवीन नवीन जे विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण काय करा, प्रेस करा. आलं लक्षामध्ये? Thank you so much. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. आणि लक्षात घ्या मित्रांनो, कशा पद्धतीनं हा ओपन OBCचा जास्तच कट ऑफ जाण्याची शक्यता, प्रकल्प भूकंपग्रस्त मेरिट वगैरे आपण हे सगळं पाहिलेलं आहे. बाकीचं राहिलेलं जे काय असेल अजून फुल्ली अपडेट राहिल्यानंतर आपण पुढच्या लेक्चरच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.